अ, नमस्ते सर्वांना. अ, तर पहा, अ, पवित्र पोर्टलवरती नोंदणी करत असताना पहा, बऱ्याच जणांच्या अ, अडचणी आहेत आणि त्याच्यामध्ये एक सारखा सारखा प्रश्न विचारला जातो आणि तो म्हणजे अ, की आम्ही नोंदणी करतो त्यावेळेस आमचा ग्रॅज्युएशनचा जे काही सब्जेक्ट आहे त्याच्यामध्ये तीन सब्जेक्ट टाकायला तुम्हाला पहा जागा दिलेली आहे. तर मग समजा आमचा एकच मेन सब्जेक्ट असेल तर मग बाकीच्या दोन ठिकाणी काय टाकायचं? ते लक्षात घ्या की अ, पवित्र पोर्टलवरती नोंदणी करत असताना ज्या काही पाच सूचना दिल्या त्याच्यामध्ये पाच स्पष्टपणे पण नमूद आहे की तुमचा जो काय मेन सब्जेक्ट असेल, म्हणजे तुमचा जो स्पेशल सब्जेक्ट असेल तो फक्त जर एक असेल तर एक टाका, जर तुमचे एकापेक्षा जास्त असतील तर ते दोन किंवा तीन टाका. आता म्हणजे एक एक्झाम्पल म्हणून तुम्हाला देतो की पुणे युनिव्हर्सिटी असेल किंवा I C एममध्ये की बऱ्याच बरेच जण फक्त एका विषयावरून पहा तुमचं जे स्पेशलायझेशन आहे ते करतात, म्हणजे शेवटच्या वर्षात तुम्हाला फक्त एकच विषय असतो, म्हणजे मेन सब्जेक्ट एकच असतो. तर तुम्ही म्हणजे पहिल्यांदा एकच विषय टाकायचा, नंतर तुमचे दोन्ही जे कॉलम असतील ते रिकामे असतील, त्यामुळे तिथं काही टाकण्याची गरज नाही. त्यानंतर वाय सी एममध्ये बऱ्याच जणांचे काय असतात, दोन सब्जेक्ट तुम मेन असतात, म्हणजे समजा हिस्ट्री किंवा मराठी मराठी किंवा इंग्लिश म्हणजे ही इंग्लिश अशा प्रकारचे दोन दोन विषय तुमचे मेन असू शकतात. आणि मग शेवटच्या वर्षात जर तुमचे दोन विषय मेन असतील तर तुम्ही पहिला आणि दुसरा कोणताही मेन सब्जेक्ट टाका, म्हणजे तुम्ही दोन्ही विषय तिथे टाकू, म्हणजे तुमचे दोन्ही मुख्य विषय झाले. लक्षात घ्या, मुख्य विषय तुमचे दोन्ही असू शकतात, तर ते तुम्ही दोन्ही विषय टाकायचे, तिसरा कॉलम तुमचा तिथे रिकामा राहील. त्याच्यानंतर बऱ्याच जणांचे पास संत गाडगेबाबा युनिव्हर्सिटी असेल किंवा अमरावती असेल तर या युनिव्हर्सिटीमध्ये काय होतं, किंवा सोलापूर असेल किंवा कोल्हापूर असेल या ठिकाणी सुद्धा बऱ्यापैकी दोन किंवा तीन जे सब्जेक्ट असतात ते तुमचे म्हणजे स्पेशल असू शकतात. मला वाटतं की कोल्हापूरमध्ये एकच स्पेशल असतो, सोलापूरमध्ये सुद्धा पहा एकच स्पेशल असतो, किंवा सोलापूरमध्ये कदाचित काही वेळेस पहा दोन दोन सुद्धा स्पेशल घेतली जातात. तर तुमचे जे दोन स्पेशल विषय असतील तर ते दोन्ही तुम्ही ते टाका. एक स्पेशल असेल तर एकच टाका, दोन असेल तर दोन टाका, तर तीन असतील तर तीन टाका. म्हणजे हे लक्षात घ्या, तुमचे जेवढे स्पेशल असतील तेवढे तुम्ही तिथे टाकू शकता. आता काही युनिव्हर्सिटीमध्ये पण तुम्हाला फक्त एक सर्वसाधारण डिग्री दिली जाते आणि मग तुमचे ते ती जे काही तुमचे चार किंवा पाच सहा सब्जेक्ट असतील ते सगळे तुम्हाला तिथं चालतात. मग त्यापैकी तुम्ही विचार करून कोणतेही तीन जे तुमचे महत्त्वाचे विषय असतील तर ते तीन विषय तुम्ही तिथं नमूद करायचे, पहिला, दुसरा आणि तिसरा. म्हणजे काय होतं की तुम्हाला त्या तीनही विषयांसाठी पसंतीक्रम जनरेट होतात. आणि जर तुम्ही समजा तुमचा मेन विषय नसतानाही तुम्ही जर गौण विषय टाकला तर मग होतं काय की गौण विषयाचे तुम्हाला पसंतीक्रम येतील आणि पसंतीक्रम आल्यानंतर त्या विषयावर जर तुमची निवड झाली तर तो गौण विषय असल्यामुळे पहा तुमची निवड ही ग्राह्य धरली जात नाही. त्यामुळे लक्षात घ्या, तुमची निवड ही तुमचा जो स्पेशल विषय असेल किंवा जो मेन विषय असतील त्या विषयावरती पहा गृहीत धरली जाते. त्यामुळे तुमचा विषय एक आहे, दोन मेन विषय असतील किंवा तीन मेन विषय असेल तर ते ते तुम्ही विषय टाका, बाकी तुम्ही जागा तिथं रिकामी सोडू शकता. तर बघा, अशाच प्रकारचे माहितीपूर्ण व्हिडिओ पाहण्यासाठी चॅनल सबस्क्राईब करा, चॅनल सबस्क्राईब, व्हिडिओ लाईक करा आणि सगळ्यात महत्त्वाचं चॅनल सबस्क्राईब करा. भेटू आपण अशाच प्रकारच्या पुढील व्हिडिओमधून. तोपर्यंत सर्वांना धन्यवाद. नमस्ते.